नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे पाचवी माळ. तर घटाची आज पाचवी माळ असते नवरात्रामध्ये. तर आज आमचे घट बसतात. तर मी घटस्थापना वगैरे केली. त्यानंतर दररोजची पूजा पण झाली माझी. पूजा म्हणजे काय, देव तर काय जागेवरून म्हणजे हलवायचे नसतात नऊ दिवस, फक्त त्यांना हळदी कुंकू अष्टगंध अर्पण करायचं. त्यानंतर धूपदीप आरती फुलं असं काही म्हणजे देवपूजा पण करून घेतली. त्यानंतर नैवेद्य अर्पण केला देवांना पण, पुन्हा घटाला पण, म्हणजे ते देवी आई जी आपण बसवतो तर त्या देवीला पण मी नैवेद्य वगैरे अर्पण केला. त्यानंतर बारा साडेबारापर्यंत माझे सगळं काही कामं झाले. तर आता मी तयार होऊन तयार झाले आणि आजचा कलर आहे हिरवा कलर. तर मी आज हिरवा कलरचा ड्रेस काय नाही माझ्याकडे, पण ओढणी तर आहे म्हणून मी ओढणीला मॅच असा ड्रेस घातला आहे आणि हिरवा कलर तयार केला आहे तर आजचा. आणि बाहेर पण पावसाचं वातावरण आहे आणि टाईम पण झाला आहे की मला मुलाच्या शाळेमध्ये जायचं आहे घ्यायला त्याला, त्यासाठी मी तयार पण होऊन म्हणजे बसले आहे आता निवांत. तर म्हणलं चला व्हिडिओला पण सुरुवात करावी आणि तुम्हाला मी घटाचा पण व्हिडिओ सगळा काही इथे शेअर केला आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि तर इथं बघा घटस्थापनेसाठी लागणारं साहित्य एका प्लेटामध्ये मी काढून घेतलं आहे. तर इथं मी एक ब्लाऊज पीस घेतला आहे आणि त्यावर म्हणजे ओटी भरण्यासाठी देवीला जे साहित्य लागतं ते काढून घेतलं आहे. त्यानंतर जो घट आपण बसवतो त्या घटाचे जे पानं लागतात ते पानं घेतले आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची स्थापना करायची असते त्यासाठी सुपारी वगैरे घेतली आहे आणि इथं धान्य घेतलं आहे आणि त्यानंतर माती घेतली आहे. आणि इथं बघा धान्य जे आहे ते मी भिजवून घेतलं आहे. तर इथं पहिल्यांदा आपल्याला घट ज्या ठिकाणी बसवायचं आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा दिवा लावून घ्यायचा असतो. तर इथं मी दोन समया आहेत माझ्याकडे, त्या लावून घेतल्या आणि त्यानंतर इथं घटस्थापनेला सुरुवात केली. तर पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची असते. तर इथं पानावर मी गणपती स्वरूप सुपारीची पूजा करत आहे, कारण गणपती बाप्पांना मी पानावर अगोदरच इकडं स्थापन केलं होतं आणि देवांना नऊ दिवस हलवायचं नसतं म्हणून मी गणपती बाप्पांची मूर्ती काय उचलून इकडं ठेवली नाही, म्हणून इथं मी सुपारीची स्थापना करून घेतली. आणि त्यानंतर इथं बघा दुसरे जोड पानं घेऊन त्यावर हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यावर कुलदेवतेची फोटो ठेवली आहे. आणि त्यानंतर कुलदेवतेला पण हळदी कुंकू वाहून मग फूल अर्पण करून ठेवलं. आणि मग त्यानंतर फूल अर्पण केल्यानंतर जे ओटी भरणाचं साहित्य असतं ते सगळं काही इथं मी देवीला अर्पण करणार होते. तर तिथं आपल्याला जेव्हा ओटी भरायची असते तर त्यामध्ये आपल्याला एक ब्लाऊज पीस लागतो आणि ओटी भरणाचं साहित्य म्हणजे सुपारी, हळकुंड, त्यानंतर खारीक, खोबर, बदाम, खडीसाखर, त्यानंतर हळदी कुंकू आणि जे सौभाग्याचं वाण असतं ते त्यामध्ये बांगडी, जोडवे, मंगळसूत्र असं काही असतं त्या ते आपल्याला देवीला अर्पण करायचं असतं. तर इथं ओटी भरून घेतल्यानंतर देवीची मग इथं घटस्थापना करून घ्यायची असते. तर इथं पहिल्यांदा मी एक ताट घेतलं आहे आणि त्या ताटामध्ये दोन बदामाचे पानं ठेवले आहे. तिथं तुम्ही केळीची पण पानं घेऊ शकता. माझ्याकडे केळीची पानं नव्हते म्हणून मी इथं बदामाचे पानं आहेत, तर ते मोठे पानं आहेत म्हणून मी इथं त्या ताटामध्ये ठेवले आणि त्यानंतर इथं जे माती राह राहते ती माती यामध्ये टाकली आणि इथं व्यवस्थित अशी माती टाकून मध्ये मधल्या भागी थोडासा पसरट भाग करून त्यामध्ये हा मातीचा घट ठेवायचा असतो. आणि मग त्यानंतर आपल्याला हे जे धान्य आहे ते धान्य मातीवर टाकायचं असतं. तर इथं मी धान्य जे आहे ते रात्री भिजत घातले होते, कारण माझे पाच दिवसाचे घट असतात आणि पटकन घट उगवावा म्हणून मी हे धान्य थोडा वेळ भिजत ठेवले होते. आणि मग त्यानंतर इथं बघा भिजल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळीच त्याला एका चाळणीमध्ये काढून सुकवत ठेवले होते. त्यानंतर मग मी इथं जी माती आहे त्यावर ते धान्य पसरवून घेतलं आणि मग हे झाल्यानंतर जो मातीचा घट आहे तर त्याला आपल्याला हळदी कुंकू हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर इथं मी हळदी कुंकू अर्पण केल्यानंतर मग तर हळदी कुंकू लावताना आपल्याला हळदी कुंकू आपलं जे अनामिका आहे त्या बोटानं घटाला लावायचं आहे आणि ते हळदी कुंकू आपल्याला खालून वरच्या साईडनं लावायचं, म्हणजे उभ्या रेषा ओढायच्या खालून वरच्या साईडनं, अशा रेषा आपल्याला ओढायच्या असतात. तर पहिल्यांदा आपल्याला हळदीच्या ओढायच्या, त्यानंतर कुंकाच्या ओढायच्या आणि ह्या रेषा सगळ्या म्हणजे पूर्ण घटाला जो की मातीचा आपण घट जो असतो आपल्याकडे तर त्या घटाला पूर्ण रेषा ओढून झाल्यानंतर त्याच्या जे म्हणजे वरचा भाग आहे किंवा जे गळा आहे तर तिथं पण आपल्याला थोडंसं हळदी कुंकू लावायचं असतं. आणि त्यानंतर जो लाल धागा आहे तर तो लाल धागा पण आपल्याला घटाला बांधायचा असतो. आणि हे सगळं झाल्यानंतर मग आपल्याला घटाच्या म्हणजे जो मातीचा घट आहे त्यामध्ये एक रुपयाचं नाणं आणि सुपारी, त्यानंतर अक्षता, फूल, हळदी कुंकू आणि विड्याची पानं असं ठेवायचं आहे. आणि जे पाणी जे आहे ते घटाच्या गळ्यापर्यंत आपल्याला त्यामध्ये भरायचं आहे. तर हे सगळं झाल्यानंतर मग यामध्ये कोणी नारळ ठेवतं, म्हणजे ज्यांच्याकडे जशी पद्धत असेल तसं इथं करायचं असतं. तर इकडे आमच्या इकडे घटामध्ये नारळ ठेवत नाहीत, तर आमच्या इकडे हे असे ज्वारीचे जे कणीस असतं ते इथं यामध्ये कणीस ठेवतात. तर कोणाकडे म्हणजे एक असेल तर एक पण ठेवू शकता. इथं माझ्याकडे दोन होते म्हणून मी दोन कणीस यामध्ये ठेवले होते. तर असं असतं आमच्या इकडे घटस्थापना. तर त्यानंतर इथं जे धान्य आहे ते म्हणजे उघडं ठेवू नये आणि त्याचे म्हणजे पटकन असे कोंब यावे म्हणून त्यावर थोडीशी आणखीन मी माती टाकली आणि अशी घटस्थापना करून घेतली. तर आता आपल्याला म्हणजे पहिल्या दिवशी जी माळ असते तर ते माळ अर्पण करायची असते. तर पहिली माळ ही विड्याच्या पानाचीच असते. तर त्यासाठी मी विड्याच्या पानाची पण माळ बनवून ठेवली होती आणि इथं हळदी कुंकू मला नंतर पण देवीला वगैरे अर्पण करून घ्यायचं होतं तर ते अर्पण करून घेतलं. आणि मग त्यानंतर ज्या समया होत्या तर त्या समया पण मी इथं लावून ठेवल्या. तर समयाची पण पूजा करून घ्यायची. अगोदर कुठल्याही पूजा करताना किंवा देवाचं ज्यावेळेस पण सेवा करतो त्यावेळेस अगोदर दिवा लावून त्या दिव्याची पूजा करून घ्यायची, नंतर मग सेवा करून घ्यायची. तर इथं बघा सगळी काही पूजा मी तुम्हाला दाखवत आहे. तर हे सगळं झाल्यानंतर मग मी माळ पण अर्पण करून घेतली. तर विड्याच्या पानाची पहिली माळ असते, जसं की नऊ दिवसाच्या घटाला पण पहिली माळ विड्याच्या पानाचीच असते, तसंच पाचव्या पाच दिवसाच्या पण घटाला पहिली माळ ही विड्याच्याच पानाची असते. तर इथं बघा माळ अर्पण करून घेतली आणि मग फायनली अशी झाली होती माझी पूजा. त्यानंतर फुलं अर्पण करून घ्यायचे होते, तर मी फुलं पण देव देवीला अर्पण करून घेतले. तर अशी झाली होती फायनली पूजा. तर हे सगळं काही म्हणजे पूजा करून घेतली होती मी लवकरच. मग त्यानंतर मला आणखीन भरपूर सारं काम होतं, तर ते पण करायचं होतं आणि पावसामुळं पण काही सुधरत नाही आणि काल थोडंसं उघाड होतं म्हणून माझ्या मैत्रिणीनं मला हे सगळं काही साहित्य दिलं होतं, तर त्यांचे पण खूप खूप आभार, त्यांनी मला हे सगळं घटाचं साहित्य दिलं. तर अशी झाली होती आजची पूजा.
बघितलं कशी घटस्थापना केली ती. कारण काय माहिती आहे का, मी सगळे सण काही साजरे करत असते आणि मला जसं येतं तसं मी म्हणजे साधी भोळी पूजा करत असते आणि प्रत्येक सण मी साजरा करत करतच असते आणि करण्याचा प्रयत्न पण. त्यानंतर स्वयंपाक होता, स्वयंपाक बनवायचा, तर स्वयंपाक बनवून घेतला सकाळी. मिस्टरांचं मुलावांचं आवरून दिलं आणि मग त्यानंतर माझं पण आवरून घेतलं मी. आणि आता माझं म्हणजे उपवासाचा जो जो स्वयंपाक आहे तर तो पण आणखीन बनवायचा बाकी आहे. भाजी तेवढी बनवली मी, तर चला तुम्हाला भाजी पण दाखवते. त्यानंतर आता भाकरी किंवा काहीतरी बनवते. भाकरीच बनवायची आहे कारण मी भेंडीची भाजी बनवली, तर मला इथं आता भाकरी बनवून घ्यायच्या.
तर इथं बघा मी माझ्यासाठी भेंडीची भाजी बनवली होती आणि आता मला भाकरी पण बनवायच्या होत्या, पण आता सगळं काही म्हणजे आवरून घेतल्यानंतरच मग मी भाकरी बनवणार होते. तर इथं बघा मी सकाळी मिस्टरांसाठी वरण भात, त्यानंतर वांग्याची सुकी भाजी आणि चपात्या असं बनवलं होतं डब्यांना, दोघांना तिघांना पण. आणि मिस्ट मिस्टरांना म्हणजे डब्बा दिल्यानंतर मुलं जेवण करून गेल्यानंतर स्कूलमध्ये, त्यानंतर मिस्टर पण गेल्यानंतर हे असं काढून ठेवत असते मी.
बघितलं तुम्ही स्वयंपाक. आणि काय माहिती आहे का, त्या तिघांचं जर आवरून नाही दिलं तर मग मला पण सुधरत नाही, म्हणून मी अगोदर त्या तिघांचंच आवरून देत असते. आणि आता जे राहिले ते माझ्यासाठी बनवायची म्हणजे भाकरी. मी भगरीची भाकरी बनवणार आहे आणि त्याचं पीठ मी घरीच बनवलं आहे, तर तुम्हाला दाखवते. माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी मिक्सर पण नवीन आणले, कारण भरपूर दिवसानं मला मिक्सर पण घ्यायचं तर होतं घरी मिक्सर, पण भरपूर असा मोठा आवाज देत होतं मिक्सर, तर म्हणले यांनी घेऊन येतो मी मिक्सर म्हणून. तर त्या दिवशी मशीन आणली, वॉशिंग मशीन, आणि आता मिक्सर पण आणलेत. तर तुम्हाला मिक्सर पण दाखवते, खूप छान मिक्सर आणलेत मी मिस्टरांनी, कारण आता दिवाळी पण येणार आहे आणि दिवाळीमध्ये आपल्याला वाटण वगैरे करायचं असतं. आणि वाटण करताना इतका आवाज, साईडचा जो ते वायराचा भाग असतो, जे काय आपण त्याला म्हणजे गुंडाळून ठेवतो वायर, तर ते वायराचा पूर्ण भाग असा तुटला आहे आणि त्यामध्ये ना असा जाळ म्हणजे थोडंसं स्पार्किंग होते, म्हणून मग मिस्टरांनी म्हणले जाऊ दे नवीनच घेऊ म्हणून मग नवीन मिक्सर आणले. तर चला दाखवते तुम्हाला मिक्सर पण. तर इथं बघू शकता.
तर बघा हे मिक्सर आहे आणि यामध्ये ना मी रात्री पीठ वाटून आणखीन धुवून स्वच्छ करून कोरडं करून ठेवले. आपलं बायकांचं कसं असतं म्हणजे आणलेली वस्तू आपल्याला वापरावं वाटतच नाही. तर याच्यामध्ये मी भगऱ्याचं पीठ वाटून ठेवलं होतं. खूप छान मिक्सर आणलेत, मला तर खूप आवडलं. याची पॅकिंग वगैरे सगळं तसंच आहे, आणखीन काही काढलं नाही. पण रात्री चालू आहे का बघण्यासाठी मी यामध्ये थोडंसं भगर आणि साबुदाणा वाटला होता. यामध्ये पण काहीतरी आहे, ज्यूस भांडे आहेत वाटतं, यामध्ये पण ज्यूसचं आहे. तर इथं बघू शकता. थांबा एक मिनिट हा, मी बघा डायरेक्टच ओपन करून दाखवते मी. तर असं मिक्सर आहे आणि खूप पॅक बसते हे, खूप छान आहे बघा मिक्सर. आणि त्याचे भांडे आहेत. तर तुम्हाला माहिती आहे का हे भांडं कशाचं आहे ते मला नक्की सांगा, कारण ह्या दोनचं तर मला म्हणजे माहिती आहे उपयोग, हे छोटं आणि हे, पण हे कशाचं आहे मला माहिती नाही. खूप छान आहेत भांडे पण आणि क्वालिटी पण एकदम छान आहे. आता एका एका हातामध्ये मोबाईल असल्यामुळे बाहेर पण निघत नाही, असू द्या. आणि हे आहे ते ज्यूसचं आहे, हे पण खूप छान वाटलं मला भांडं. एक मिनिट मी काढून दाखवते. तर बघा हे ज्यूसचं भांडं इतकं छान आहे ना, मी तर हे पहिल्यांदाच बघितले बघा. हे बघा असं यामध्ये फ्रूट्स टाकायचं, म्हणजे ऑरेंज असतं ते, आणि त्यानंतर हे त्यावर ठेवून द्यायचं. आणि याला हे झाकण पण आले, हे बघा, हे आतल्या साईडनं लावायचं. म्हणजे यामध्ये जर फ्रूट्स टाकलो आपण तर नंतर हे इथून ओपन करायचं. हे ओपन मला होत पण नाही, रात्री काढले होते हे मिस्टरांनी. हे बघा असं आहे आणि यामध्ये ठेवून द्यायचं असं, आणि मग त्यानंतर हे लावायचं आणि हे असं साईडनं लावायचं याला. हे बघा हे झालं ज्यूसचं. तर हे बसलं नाही, कसं आहे काय माहिती, आता बघू. असं आहे. आणि हे साईड आहे ते इकडून ह्याच्यामध्ये असे घालायचं ह्यामध्ये.
खूप छान आहे, मला तर आवडलं मिक्सर, खूप आवडलं. आणि हे बघा, हे छोटं भांडं आहे. त्यानंतर हे बघा, हे थोडं मीडियम आहे. हे नंतर त्यापेक्षा थोडंसं आणखीन मोठं आहे यापेक्षा. आणि हे तर ज्यूसचंच आहे. आणि मिक्सर पण खूप छान भेटलं. आणि मला कलर पण ब्लॅकच पाहिजे होता, कारण पहिलं जे होतं माझं ते व्हाईट कलरचं होतं आणि ते पूर्ण घाण होत होतं, कारण आपण ज्यावेळेस वाटून घेतो त्यावेळेस त्यामध्ये पूर्ण घाण जाऊन बसत होते. तर मला हे असंच पाहिजे होतं, जेणेकरून पूर्ण असं म्हणजे मळ जो आहे तो सपाटून जाईल यामध्ये. थोडं तर आपण घाण करतच नाही, पण छान आहे, मला आवडलं. किती छान मिक्सर आहे ते, मला तर खूप आवडलं. पण ह्या ज्यूसच्याच भांड्याचा कधी मी यूज केला नाही आणि कधी असलं म्हणजे बघितलं पण नाही. मी पहिल्यांदाच बघितले, मी खरं ते सांगते, कारण हे असं ज्यूसचं भांडं मी कधीच बघितलं नव्हतं. असतं यूट्यूबवर वगैरे सगळीकडे व्हिडिओ असतात, तर मी बघून हां कसं यूज करायचं ते बघन, पण हे पहिल्यांदा घरामध्ये आले त्यामुळे मला काही इतकं माहिती नाही. आणि पहिलं जे मिक्सर होतं ते खूप घाण झालं होतं आणि पूर्ण असा आवाज, जोरात आवाज येत होता, त्यामध्ये काहीतरी म्हणजे बिघडलं होतं. दोन तीन वेळेस नीट पण करून आणलं. पण असो, दिवाळी पण येणार आहे आणि आणखीन भरपूर सारे म्हणजे वाटणाचे आपले रेसिपी वगैरे राहतात वाटणाच्या, तर त्यासाठी तर मला मिक्सर लागणारच होतं. म्हणून मग मिस्टरांनीच म्हणले मिक्सर घेऊन येऊ म्हणून, मग मिक्सर घेऊन आले आणि मला आवडलं पण. त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या मनानं काहीतरी म्हणजे गोष्ट आणली, नाही तर बाकी सगळ्या वस्तू त्यांनी मला म्हणजे दाखवूनच घेत असतात. तर हे मिक्सर त्यांनी मला म्हणजे फोटो वगैरे काही न सेंड करता त्यांनी स्वतःनेच जाऊन आणले. खूप छान आहे आणि मला आवडलं. तुम्हाला आवडलं का नक्की सांगा, मिक्सर कसं वाटलं हे पण सांगा. तर चला आता मुलाच्या पण शाळेचा टाईम झाला आहे आणि एक वाजून गेलेत, मला त्याला पण घ्यायला जायचं आहे. तर कसा होता आजचा व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा पण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळ्यांना धन्यवाद. तर चला भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.